राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी डॉक्टर अमोल कोल्हे यांना जाहीर झाली आहे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. काही दिवसांपूर्वीच खासदार आढळराव पाटील यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या जातीचा उल्लेख केला होता आणि त्यानंतर त्या संदर्भात स्पष्टीकरणही दिले होते.
तुमचं म्हणणं चुकीचं आहे, ते मराठा समाज म्हणून नाही आणत, ते माळी समाज म्हणून आणतायत. अमोल कोल्हे हे माळी समाजाचे आहेत म्हणून त्यांनी तसं गणित केलं असावं असं मला वाटतंय.
मी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराला मानणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळं जात कुठली, कुणाची जात कुठली याच्याबद्दल मी कधीही असा उल्लेख करत नाही आणि माझ्या दृष्टीनं सगळ्या जाती समान आहेत.
आणि काल विजय निर्धार यात्रेच्या निमित्ताने भोसरी येथील जाहीर सभेत पुन्हा एकदा जातीचे दाखले दिले गेले आणि पुन्हा एकदा स्पष्टीकरण. यावरून लोकसभेची ही लढाई आता कुठली पातळी गाठणार अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. पाहुयात नेमकं काय म्हणाले खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील.
मी बऱ्याच जणांना लोळवलंय आणि बऱ्याच जणांना पळून लावलेलं आहे, त्यामुळे मी निधड्या छातीचा मराठा आहे. शिवरायांचा पाईक आहे आणि मला लढाईचा अनुभव आहे, त्यामुळे मला कोणी शिकवू नये, मला कोणी आव्हान देऊ नये.
मी छत्रपतींचा मराठा, शिवनेरीचा मराठा असं म्हणालो, त्यामध्ये काही चुकीचं असं मला वाटत नाही आणि त्यामध्ये कुठलंही राजकारण किंवा जातीपातीचा उल्लेख किंवा असं काही तुम्ही उगाच काहीतरी ओढून ताडून त्यात जातीपातीचं राजकारण आणू नका. पुन्हा एकदा सांगतो, हा मतदारसंघ जातीपातीच्या राजकारणापासून दूर आहे. मी छत्रपतींचा मराठा, शिवनेरीचा मराठा, याच्यामध्ये चुकीचं काही त्याच्यामध्ये अर्थ काढण्यासारखं नाही आहे.